सगळी jitadi आहे, सगळी jitadi. हे बघा साईज पण मस्त आहे. हे बघा चांगले साईजचे भेटलेत आणि jitadi आहे ना खूप भेटलेत. आणि दुसरे मासे आम्हाला काहीच नाही जास्त भेटलं, एक खरकंडा भेटला आणि एक कटला बारकासा भेटला. नमस्कार मित्रांनो, मी जयेश वजेकर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि मित्रांनो आज आम्ही आलोय खाडीमध्ये पुन्हा एकदा मासेमारी करायला. तर मित्रांनो आज आपण मासेमारी करणार आहोत आपण जाल्याने, म्हणजे गुत्याने जा आज मासेमारी करणार आहोत. तर मित्रांनो आज बघा माझ्यासोबत कोण कोण आहे. इकडे पाठीमागं हा जयेंद्र आहे आपला भाऊ, इकडे सचिन आहे आणि या बाजूला अंकित पुढे चाललाय. तर मित्रांनो आज आपण एक मस्तपैकी प्लॅनिंग केला आहे, भन्नाट प्लॅनिंग आहे आजचा, गुत्याने मा मच्छी पकडायचा. तर मित्रांनो आपण आलोय या बाजूला, इकडे बघता एक खाडे आहे, खूप मोठी खाडे आहे आणि आपण या खाडीमध्ये आलोय. आमच्या गावाचेच आहे. या बाजूला आहे मिठेकर गाव, या बाजूला आहे आपलं गाव चेहेर, या बाजूला नवीन चेहेर आणि या बाजूला आहे निडी. या चार गावांच्या मध्ये आहे ही आपली खाडी. ही बघा केवढी मोठी आहे. आणि मित्रांनो आपण आता इकडे मासेमारी करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण जाळ टाकू. आपण आहे ना या जालाने मासेमारी करणार आहोत. हा आपण गुत्या आणलाय आणि आपण या गुत्याने आपण मासेमारी करणार आहोत. तर हा अगोदर आहे ना आपल्याला इकडून असा पूर्ण या बाजूला असा टाकायचा आहे, या पाण्यामध्ये ना पूर्ण टाकायचा आहे. तुम्हाला टाकवता टाकताना दाखवतोय. हे बघ, आता हा पूर्ण जाल पूर्ण त्या टोकापर्यंत टाकायचा, जेवढा जाईल ना तेवढा तिथपर्यंत टाकायचा आहे एवढा. आणि इकडं अंकित बघा, बघा आपण आहे ना हा जाल काठीला बांधून घेतोय. इकडं अंकित का बांधतोय तो जाल, म्हणजे ही पेरा आहेत ना, ही बघा ही वरती राहिली पाहिजे, तरंगत राहिले पाहिजे. आणि तो जाल पूर्ण मातीमध्ये असं रुतवायचा खाली, हा आहे ना रुतवायचा, म्हणजे त्याला जे मासे येतील ना इकडून तिकडून जाणारे ते त्या जालाला अडकतील असे. असं पूर्ण आपल्याला जाळ टाकायचा आहे. ते बघा जयेंद्र तिकडे गेलाय.
आता हा बघा, इथे एक आपण जाल टाकला आणि अजून आपल्याला असेच आपल्याला आठ नऊ जाळं टाकायचे आहेत. आता इथे टाकला एक, आता या बाजूला पण टाकायचा आहे. जेवढ्याकडं पाणी दिसतंय ना, जेवढं लवीवाला म्हणजे हे जेवढं गवत दिसतं ना त्याच्यामध्ये सर्व आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यामध्ये मच्छी चांगली असते. आणि याच्यामध्ये आपल्याला कोणकोणती मच्छी लागेल ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आज भरपूर लागेल मच्छी. आपण गुते जाम आणलेत, आठ नऊ गुते आहेत. आणि दुसरा जाल घेतला आणि आपण आता या जागे टाकतो. इकडं बघा, पाणी जास्त नाही, पाणी ढोप्यापर्यंतच आहे, ढोप्याच्या पेक्षा पण खालीच आहे, एवढाच पाणी आहे. आणि या जागे टाकायचं आहे. हा बघा, हा असा जागा आहे आणि इथंशी टाकायचं आहे आपल्याला. मित्रांनो इकडं बघता आता दुसरा जाल घेतला आहे, आता इकडं टाकताय या जागेवर. जयेंद्र आहे आणि सचिन आहे, आता या जागेवर टाकतो. असंच आपल्याला जवळजवळ अजून सात आठ जाळे टाकायचं आहेत. जागा मस्त आहे बघा, इकडे गवत आहे, ह्या गवतामध्ये आहे ना मच्छी लपून बसलेलं असतं सगळे, आणि ह्या गवतामध्ये मच्छी बसलेले असतं. ते नंतर असं खेळायला निघते ना तेव्हा त्या जालामध्ये अडकून बस. आणि या बाजूला बघा, इथे एक टाकला जाल आपण, त्या बाजूला एक टाकलाय, अंकित तिकडे एक टाकतोय. थोडीशी मेहनत पण करावं लागते. इकडे बघा, आता ही लवी आहे ना, इथं आपल्याला जाळ टाकायचा आहे पूर्ण असा. आणि यासाठी आपण हे सगळे तर लवी आहे ना जेवढी मध्ये येते तेवढं काढणार. हा बघा सचिन काढते कसा, हे पूर्ण तर ल-, लवी पूर्ण काढणार आहोत तिकडं, म्हणजे त्या बाजू समोर आपण असा इकडं नंतर असा जाळ टाकू. हे बघा असा जाम मेहनत असतं मित्रांनो मच्छी पकडायची बोलल्यावर. मी पण आता काढतो थोडीशी, चला नंतर भेटू. आता आम्ही पाठीमागे आहे ना आपण चार पाच जाळे टाकलेत. आता अजून आपल्याला दोन तीन जाळे आहेत आपल्याकडं, ते पण टाकायचे आहेत. इकडं बघता जयेंद्र आणि सचिन आहे इकडं, माझ्याकडं पण आहे एक जाला आहे. तर आपण आता दुसऱ्या जागी चाललो. आता तिथं जेवढी जागा होती तेवढं आपण टाकून घेतलंय. मित्रांनो संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आता आपण इकडे जाळं लावतोय. इकडे लावलाय आपण एक जाला, या बाजूला बघताय. असं या बाजूला आपण ना सगळीकडे जाळे टाकले, त्या बाजूला पाठीमागे माझे पण जाळे टाकले. आणि मित्रांनो मी इथं उभा होतो आणि थोड्याशा पाण्यामध्ये आपण इथं जाळ टाकणार आहे इथे. हा बघा इथे ह्या जालामध्ये मला आवाज आला थोडासा, काहीतरी अडकल्यासारखा. आता बघूया आपण त्याच्यामध्ये काय भेटतंय काय. मला असं वाटतं काहीतरी आहे. कोपऱ्यामध्ये आवाज आला. हा हा बघा मित्रांनो, कसला तरी मासा आहे, काय आहे. हा जिताडा लागला, बारका जिताडा आहे बघा.
म्हणजे आत्ताच टाकला आपण जाला, एक दहा मिनिटं पण नसेल झालं, दहा पंधरा मिनिटं झाली असतील इथे जाला टाकलाय. आणि इकडं अंकित पण टाकतंय. आता आपण हा मासा इथे ठेवून देऊ जिताडा, आपण नंतर काढू आपण. आपल्याला हे झालं मित्रांनो काढायचे आहेत, रात्री काढायचे आहेत. आपण आहे ना रात्री नऊ वाजता येऊ, नऊच्या नंतर आपण हे सगळे जाले काढणार आहोत. आणि नऊ वाजता तुम्हाला समजेल आपल्या जाल्यामध्ये किती मच्छी लागले. नक्कीच आपल्याला भरपूर मच्छी लागेल, कारण जाले पण आपण आठ नऊ जाले आणलेत. तिकडे कोपऱ्यामध्ये जाला टाकलाय, झाडे दिसतंय ना तिकडे जा आपण जाला टाकलाय. आता राहिलेले जालं आपण या बाजूला टाकू. आणि इकडून गवत बघा जाम आहे. आणि रात्री आपल्याला या गवतामध्ये यायचं आहे. मित्रांनो संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि मित्रांनो आपण आलो होतो साडेपाच वाजता. आपण इथे जाल्या टाकल्यात. या या भागामध्ये ना सर्व भागामध्ये आपण सगळीकडं जवळजवळ आठ ते नऊ जाल्या टाकल्यात, म्हणजे आपण गुत्या टाकल्यात. तर आपण आज जाल्याने मासे पकडणार आहोत. आणि मित्रांनो आता हे जाले आपण टाकून घेतले सर्व. हा शेवटचा जाला इकडं आहे ना अंकित, बघता तुम्ही शेवटला तो एक शेवटचा जाला टाकतोय. तर मित्रांनो आता आपण घरी जाऊ हा जाला टाकल्यावर आणि रात्री साडेआठ ते नऊ वाजता येऊ. तर मित्रांनो आपल्याला आज रात्रीची फिश रात्रीचा यायचं आहे, म्हणजे तुम्हाला रात्रीची मासेमारी बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो ही आमची पारंपरिक पद्धतीची अशी मा मासेमारी पद्धत आहे. तर आमच्याकडे ह्या जाल्याला गुत्या बोलतात, काही ठिकाणी एंडी बोलतात, काही ठिकाणी वावरी पण बोलतात. तर तुमच्याकडे काय बोलतात हे न कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला मित्रांनो आता आपण डायरेक्ट भेटू रात्री. मित्रांनो घरी जायला निघालो आणि सहजच आम्ही बोललो आता चला जालं उलकटत जाऊ, बघू काय भेटतंय. तर इकडं आहे ना जयेंद्राला एक जाल्यामध्ये चिंबोर लागलाय, एक एक चिंबोर आहे, दोन लागलं. हा बघा सहजच उलकडून बघितलं, हा बघा एक मस्त कुर्ली भेटली, चांगली साईजची मस्त आहे. आणि इकडं एक ह्याला पण कुर्लीच भेटली. हा बघा सचिनने त्याचं डुकं पण मोडलं वाटतं, एकच डुकं वाटतं. हा बघा दोन भेटलं मस्तपैकी. तर ते काढून घेऊ आता, तर रात्री तर आपल्याला यायचंच आहे, पण आता जाता आता सहजच उलकाटलं तर चाल बोलू उलकाटून बघू. मोड का चला बाहेर निघालो आता, जाऊया, रात्रीच भेटूया आता लवकर. मित्रांनो रात्रीचे दहा वाजलेत आणि आता आम्ही आलोय ते जाले उलकाडाला. तर चला मित्रांनो आता इकडे सुरुवात केली आपल्या पोरांनी. इकडे बघा या बाजूला तुम्हाला दिसते का नाही माहिती नाही, या बाजूला आम्ही आलोय. इकडे बघा कालोख आहे, कालोख भरपूर आहे. आणि तर सुरुवात केली जालं उलकाडाची. हा पहिलाच जाला आहे आणि पहिल्याच जालाला काय भेटतं बघूया आता.
हम्म पहिला जाला उलकाटला मित्रांनो, कायच नाही भेटला. आता दुसऱ्या जाल्यावर जाऊ.
दोन तीन आहेत ना.
आणि मित्रांनो आता आपण दुसऱ्या जाल्यावर आलो, बघूया आता इथे किती भेटतात.
त्याने खाल्लेलं पाणी
कुठं लागलाय काय?
तीन तीन आहेत,
द्या. हा हा बघा एक लागलाय.
तीन आहेत.
अरे खाल्ला त्याला, हा बघा चिंबोऱ्याने खाल्ला त्याला.
थोडं
इकडं पण आहे.
दोन
हा बघा मस्त साईजचा, चांगला साईज आहे. दोन आहेत. हा मस्त साईज आहे बघा. ह्या झालेला आपल्याला इथं तीन तर भेटले, पण एक खाल्ला चिंबोऱ्याने.
तीन.
आता इथं दोन आहेत. हा एक पीस आहे, पण मस्त पीस आहे बघ. जाईल तो. हा बघा मित्रांनो, आपण आणखी एका दुसऱ्या जाळ्यावर आलोय, बघूया काय भेटतंय इथं. आणि मित्रांनो मस्त ॲडव्हेंचर ब्लॉग आहे एकदम रात्रीचा. आणि हा बघा इथे एक लागलाय, छोटा लागलाय चितारा, एक भेटला. मित्रांनो रात्रीचे सव्वा दहा वाजले जाता. आणि आता आम्ही इकडं बघा, अंकिता इकडं, इकडं आहे सचिन, तिकडे जयेंद्र आहे, आणि इकडे आणखी एक चितारा भेटला. छोटा आहे पण साईज चांगले आहे. मित्रांनो आता आपण आलोय आणखी दुसऱ्या जालाजवळ. आणि मित्रांनो आपण आता तीन चार जाले उरकडला, आपल्याला जास्त मच्छी नाही भेटले, तसे आपल्याला तीन चार jitadi भेटली छोटे छोटे. आणि आता आपण मेन स्पॉटला आलोय. आता या बाजूला आहे ना आपल्याला इथे जा काय ना काहीतरी भेटणारच. आता इकडे आणखी सुरुवात केली. हा बघा पहिलाच बघा, बोललो ना तुम्हाला, बोलला बोलला. हा बघा मस्त साईज, इथे एक लागला, इथे लागतीलच. त्या बाजूने जाऊ का? टाकू ना पाय. हम्म.
हा बाय हा एक आहे पूर्ण फ्लॅश येतो जनरल बॅटरीचा.
चला.
हम्म इथे भेटतीलच. हा बाय काय मस्त भेटला. हा बाय हा त्याला खाल्ला राव काय. हा बघ
शंभर आहे का?
काय खाल्ला रे, मस्त होता बघ जनरा.
हा, हे चांगलं आहे.
पलटी तर पलटी बघ.
ताजा आहे.
थांब थांब थांब.
हो. जडच आहे
तोच सांगा
कोलबे भेटतात झालेला. <laughs> तिकडे भेटला मस्त. चल ह्या झालेला आपला पाच झालं भेटलं ना. आम्ही रात्रीचं दहा वाजता आलोय, आता साडे दहा वाजलेत. आता आणखी झाला जवळ आलो एक. आता इथं बघू भेटतात का आपल्याला.
बाबा.
खाली बघ, खाली बघ.
हम्म अंकित अंकित हा बघ.
वर कसं घर मग
<laughs>
नजर बघ असली या पाण्यात नुसती ना.
फुल नजर.
छोटाच आहे. पुढे सारखं
इथून पुढे दोन आहेत, दोन. हे बघा दोन आहेत.
हे आहे
एक काय आहे नाही, चितडच आहेत, बारका जितडा.
ते जिताडच आहे पण
हा कटला आहे काय?
टाकलं टाकलं.
एक जिताडा छोटासा एक कटला आहे.
हा स्पॉट आहे ना मित्रांनो, इथं आपल्याला थोडं काय ना काय तरी मच्छी भेटतच भेटते. सध्या jitadyancha सीझन आहे, मस्त jitadi भेटतात. किल्ल्यात छोटे छोटे मस्त चांगल्या साईजचे आहेत. आता पण आपल्याला इथं तीन भेटले. हा एक आहे बघा, काय हा
जिथं
मस्त काम. काय आहे, कोलबी आहे. अरे तो बघा मस्तच भेटला, दोन भेटले jitadi. कुठला खाल्ला?
चांगला चांगला आहे तिकडं पलीकडे
हा एक भेटलाय, तिथे एक आहे. डोळे बघा मित्रांनो कसले चमकतात ते माझ्याकडे.
या का दोन नाही तिकडे चांगलं
चिंबोर आहेत, चिंबोर त्यानेच खाल्लं. चिंबोर हा बघा, तिथं खाणच आहे मस्त.
आता पण हे उचलू नको. हवे एक इकड हवे हवे काय ते
तिथे एक आहे, तिथे भरपूर आहेत.
बरं तो ना
म्हणजे ते चिंबोरानेच खाल्ला होतो,
तू हाय ते जाऊन बा
हा त्यानेच खाल्लं तो.
त्याने नाही खाल्लं.
मग नाही
नाही हो.
पण तिथं पण आहे का
आणखी भेटेल आपल्याला. हा एरिया खूप चांगला आहे, या एरिया जितार जास्त भेटतात.
भाऊसाठी फास्ट जाते आणि रात्री पाऊस आला तर भरपूर आहे.
चला ह्या झाल्यावर मित्रांनो मस्त भेटले मासे, दहा बारा मासे भेटले असतील अंदाजे. काम झालं आपलं, काम पच्चीस.
तिकडे आहे पुढं
की दुसऱ्या झाल्यावर चाललोय. समोरच दिसते बघा, मस्तच वाटत आहे, समोरच आहे बघा.
दोन समोरच दोन आहे. बॅटरी डब
हा बघा काय खरबा आहे का काय, जिताडच आहे. हा हा बघा आहे काय, इकडे उचल
काय नाही.
हा घे.
काम काय
हा बघा एक मित्रांनो मस्त एक आहे, चांगला साईजचा आहे, <laughs> सात किलोचा. <laughs> तर इथं दोन भेटले. पुढं आहे काय? इकडे बघा खजिना भेटला, खजिना. हा हा मस्तच साईज भेटले बघा.
दोन आहेत बघ बाजूला रे.
रान लागली बस बॅटरीला
इकडे मस्तच भेटला साईज हो. दे माझ्याकडे. हे बघा दोन आहेत मस्त इथे.
काय त्याचं काढ हातात
तो काढ एक, तो बाजूला आहे बघ एक. हे चांगले साईज भेटले आता.
लावले ना तुम्ही
हो,
तर आता खात करत राहील आता.
त्यात असे jitadi भेटले पाहिजे. हे बघा, एक अंकी सोडवत आहे, एक जेंद्र सोडवत आहे. हे बघा मस्तच काम झालं. काम पच्चीस. हे बघा.
असं नका काढू.
हम्म, चला दोन भेटले एकेच जागी. आपण एक मस्त भेटला बघा.
काय कसलं काय ते
इकडं काय आहे तो? इथं पण काहीतरी आहे ते चंद्र माझ्याकडे बॅटरी.
काय माहिती.
हा मस्त. काय आहे तो? जिताडच आहे. हा बघा, हा एक भेटला इथं, इथं एक. या जागी मस्त चांगल्या साईजची भेटले. चार jitadi भेटले आतापर्यंत, मस्त साईज भेटली. आणि आपण हा स्टार्टिंगलाच लावला होता ना, तेच जरा लावून हे तसे.
हो.
हो
फिशिंग जनरल
चला, मगाशी आपल्याला इथे चिंबोरी पण दोन भेटली जाता जाताना. सा सहा एक वाजता भेटले असेल आपल्याला अंदाजे. चला अजून पुढे बघूया. हा बघा मस्त साईज.
कारण कसं कोणीच मानलं नव्हतं, आम्ही पहिल्यांदा येणार.
हम्म
आणि आमच्या त्या दिवशीच बोललो होतो ना आपण.
आणि मित्रांनो अशी लवी असले ना, हे बघा तुम्हाला दिसते का माहिती नाही, कालोखमध्ये असं दाखवायला भेटत नाही. ह्या लवीमध्ये आहे ना हे मासे चांगले असतात, jitadi आहेत ना चांगल्या प्रकारे असतात. हे बघा ही लवी आहे पूर्ण, ही सगळी लवी आहे. ह्याच्यामध्ये मस्त मासे असतात. हे बघा जिताडीच भेटले आज, सगळे jitadi भेटले, छोटे छोटे मस्त आहे साईज. तर पुढे बघूया अजून काहीतरी भेटेल आपल्याला. करपार आहे मस्त आहे बघा, टायगर स्पॉट.
काय काय करता
हा बघा कोळबी भेटली मोठी मस्त, करपार चांगली साईज आहे. भेटला बघा जाळाला,
जेवण तरी काटा
ह्याला काटा जाम मित्रांनो. तुमच्याकडे या माशाला काय बोलतात नक्की सांगा कमेंट्स करून. चला एक आहे मस्त साईजचा आहे बघा, हे बघा मस्त साईजचा आहे.
काय रे
एंडिंग एंडिंगला एक भेटला,
दोन तीन आहेत इकडे.
अजून एक भेटल, पण इथे साईज चांगले आहे.
हम्म. होता. आता वाढला तो, पाऊस पडला ना.
पाऊस पडला म्हणून वाढला. मित्रांनो आता शेवट आलाय, शेवटाला एक तरी भेटला पाहिजे. अंकित एक तरी काढ. काय नाही, ठीक आहे. मोठा होलच पारला त्याला, जितारा मोठा लागून गेला.
नंतर असं का ठेवलं जाल?
काय काय ठेवले?
<laughs> कारच ते काय नाही ना. तर मित्रांनो आता रात्रीच्या अकरा वाजलेत. आता आम्ही आलो होतो जवळजवळ दहा वाजता आलो. झालंय उलकडाला आपण दहा वाजता सुरुवात केली. आणि इकडे बघता आपले सर्व मित्र, तिकडे माझा भाऊ जयेंद्र आहे, सचिन आहे, अंकित आहे. आणि मित्रांनो आपण जवळजवळ नऊ जाळ टाकले होते आणि आता आपण सर्व जाळं उलकाटली. आणि तुम्हाला मी मच्छी दाखवतो आता किती भेटले, तुम्हाला नंतर सगळे काढून पण दाखवेन, पण सध्या आता तुम्हाला दाखवतो पिशवीमध्ये आपले किती मच्छी आहे. हे बघा एवढी मच्छी भेटले, तुम्हाला नंतर दाखवतो थोड्या वेळ बाहेर गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
चल बाहेर, चला बाहेर बाहेर चल.
मित्रांनो अकरा वाजून दहा मिनिटं झालेत आणि आता आपण आलो होतो जवळजवळ दहा वाजता जाले उलकाडाला. आपण संध्याकाळी जाले लावले होते, पाच साडेपाचला आलो होतो, जाले लावून गेलो आणि त्याच्यानंतर आपण दहा वाजता येऊन आता जाले उलकाडले. आणि आता आपल्याला मस्त असे खजिनाच भेटला म मच्छीचा. तर आज आपल्याला जास्त करून jitadi भेटले, तुम्हाला दाखवतात. हे बघा एक नंबर मच्छी भेटले बघा, सगळी jitadi आहे, सगळी jitadi. हे बघा साईज पण मस्त आहे. हे बघा चांगले साईजचे भेटलेत आणि jitadi ना खूप भेटलेत. आणि दुसरे मासे आम्हाला काहीच नाही जास्त भेटले, एक खरकंडा भेटला आणि एक कटला बारकासा भेटला आणि कोलबी भेटली. तर मित्रांनो आज आम्हाला मासेमारी करायला खूप भन्नाट मजा आली, एकदम मजा आली, खूप मजा आली. आणि रात्रीचा आपला हा फिशिंगचा पहिलाच व्हिडिओ होता. तर मित्रांनो आजचा हा फिशिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.